अखिल विश्वासाठी पसायदान मागणाऱ्या श्रीकृष्णाने सांगितले की गीता प्राकृत भाषेत सोपे करून सांगणाऱ्या संत ज्ञानेश्वर महाराजांची संजीवन समाधी pune जिल्ह्यात आहे. सध्या सरळ मराठी माणसाला अध्यात्म आणि जीवनाविषयी तत्वज्ञान गाथेतील अभंगाच्या माध्यमातून अतिशय सुगम भाषेत सांगणाऱ्या संत तुकारामांचे pune जिल्हा ही जन्मभूमी व कर्मभूमी आहे. तसेच हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्म pune जिल्ह्यातील शिवनेरी या किल्ल्यावर झाला आहे. तसेच संत ज्ञानेश्वर महाराजांची संजीवन समाधी आणि संत तुकाराम महाराजांचा जन्म व त्यांची साधना यामुळे pune जिल्हा हा महाराष्ट्रासाठी आध्यात्मिक दृष्टिकोनातून एक सात्विक व पवित्र ऊर्जा केंद्रच आहे. दर आषाढी एकादशीला पंढरपूरच्या विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी ज्ञानोबा तुकारामांच्या नावांचे पालख्या लाखो वारकऱ्यांसह ह्याच जिल्ह्यातून देहू आळंदीतून प्रस्थान करतात. शिवाजी महाराजांच्या काळापासून पुण्याचे स्थान महाराष्ट्रात नेहमीच महत्त्वाचे राहिले आहे. केवळ महाराष्ट्रालाच नव्हे तर देशाला दिशा देणाऱ्या अनेक संस्थांचे व व्यक्तींचे खाण म्हणजे pune. Pune हे सांस्कृतिक व शिक्षणाचे माहेरघर समजले जाते. ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेल्या व या शहराला जिल्ह्यात औद्योगिकांचे पाय आहे तेवढाच भक्कम आहे. एवढेच नव्हे तर pune हे लष्करदृष्ट्याही महत्त्वाचे केंद्र आहे. pune तिथे काय उणे असे गमतीने किंवा उपरोधानेही म्हटले जाते, परंतु pune शहराच्या व जिल्ह्याच्या सर्वांगीण विकास पाहता ते खरेच असल्याचे दिसून येते. प्रामुख्याने शिक्षणाने माहिती तंत्रज्ञान व अन्य उद्योगांच्या देशातील मुख्य केंद्र म्हणून pune जिल्हा हा जोमाने वाटचाल करत आहे. pune शहरातील विविध स्वयंसेवा संस्था प्रसिद्ध आहेत.
आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, 84 सिद्धेचा सिद्ध भेट मेळा, 84 सिद्धेचा सिद्ध भेट मेळा, तो सुख सोहळा काय वर्णू, तो सुख सोहळा काय वर्णू. नामा मने देवा चला तया ठाई, नामा मने देवा चला तया ठाई, विश्रांती घ्यावया कल्पवरी, विश्रांती घ्यावया कल्पवरी. विमानाच्या दाटी पुण्याचा वर्षाव, विमानाच्या दाटी पुण्याचा वर्षाव, स्वर्गीहुनी देव करितात, स्वर्गीहुनी देव करितात.
आज आपण अलंकापुरीमध्ये आहोत. अलंकापुरी म्हणजे संत ज्ञानेश्वरांची आळंदी. आळंदी खूप सुंदर आहे. आळंदीतील खूप साऱ्या गोष्टी या आज आपण ब्लॉगमध्ये बघणार आहोत. तर चला हा ब्लॉग मी सुरू करतो. आळंदी हे शहर इंद्रायणी नदीच्या तीरावर वसलेले आहे. संत ज्ञानेश्वर समाधी मंदिराच्या मागच्या बाजूला नदीवर असलेला हा घाट अतिशय सुंदर दिसत आहे.
इंद्रायणी काठी देवाची आळंदी, लागली समाधी ज्ञानेशाची, हे भीमसेन जोशींच्या आवाजातील भक्तिगीत कानावर पडले की मन नकळत आळंदीला जाऊन पोहोचते. ज्ञानियाचा राजा योगीराज राणा असलेला ज्ञानेश्वर माऊलींची शांत चेहऱ्यावरील विलक्षण तेज असणारी मूर्ती डोळ्यासमोर येते. ज्ञानदेव तुकोबांनी ज्या नदीच्या काठी आपले पुण्यप्रद वास्तव्य केले ती इंद्रायणी डोळ्यासमोर येते. ज्ञानदेवाच्या मंदिराचे कळस दृष्टीस पडतो. हात नकळत जोडले जातात. पुण्यापासून 22 किमी अंतरावर असणारी ही देवाची आळंदी ज्ञानेश्वर माऊलींची जन्मभूमी जरी आपेगाव असली तरी कर्मभूमी आणि समाधीस्थान मात्र आळंदी हेच आहे. त्यामुळे त्यांच्या वास्तव्याने ही भूमी पावन झालेली आहे. वारकरी संप्रदायाचा पाया इथे घातला गेला. आज या गोष्टीला 700हून अधिक वर्ष झाले असले तरी आळंदीचे तीर्थक्षेत्र म्हणून उल्लेख आहे. आधीपासूनच आहे असं म्हटले जाते. या ठिकाणी पूर्वी भगवान शंकरासह अनेक ऋषीमुनी, थोर साधक, योगी यांनी तप केले आहेत. ही तपोभूमी आहे, पुण्यभूमी आहे. आळंदीला स्कंद पुराणात आनंदवन, वारुण, कपिल, अलंका व सिद्धक्षेत्र अशा वेगवेगळ्या नावांनी संबोधले गेले गेले आहे. संत एकनाथ, संत नामदेव, संत तुकाराम महाराजांनी आदी संतांनी आळंदीला उल्लेख अलंकापुरी असे बोलले गेले आहे. इथे सिद्धेश्वरांचे प्राचीन मंदिर आहे. यामुळे आळंदीला सिद्धक्षेत्र असेही म्हटले जाते.
हे आहे मुक्ताई देऊळ. मुक्ताई म्हणजेच संत ज्ञानेश्वरांची धाकटी बहीण म्हणजेच लहानी बहीण. व मी ज्यावेळेस मंदिरात गेलो होतो त्यावेळेस खूप सजावट चालू होती. फुलांचे ढिगारेच लागले होते. लाखो फुलं हे मंदिरात बघायला भेटत होते आणि तयारी पण खूप जोरात चालली होती, कारण कार्तिकी एकादशी म्हणजेच संत ज्ञानेश्वरांची समाधी ज्यावेळेस घेतले तो दिवस, त्या दिवसाची तयारी करण्यात येत होती. खूप फुलं इथे आले होते. या फुलांचे बघून मन खूप मोहक वाटत होते. मंदिर खूप फुलांनी भरले गेले होते. लाखो फुले व खूप सारे लोक हे मनोभावनेने तिथे काम करत होते. खूप सारे वर्दीतले पोलीस हे पण मदत करत होते, कारण हा उत्सव खूप मोठा आहे व लाखो भाविक आळंदीमध्ये दाखल होतात व मंदिर खूप भरून जाते. खूप रांगाच रांगा दर्शनाला लागले गेल्या असतात. मंदिर हे खूप सुंदर दिसते, कारण सजावट तशी केली गेलेली असते. फुलांचे ढीग बघून मी भारावून गेलो होतो व हे सजावट करताना हे असे समजले की ही सजावट आळंदीतील रुद्रांश फुलवाले यांनीच ही सजावट केली गेली होती.
आपल्याला फुलांचं डेकोरेशन करायचं असेल तर मी कॉन्टॅक्ट नंबर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व व्हिडिओमध्ये देतो.
हे आहे सुवर्ण पिंपळाखालील महादेवाचे पिंड व नंदी. हे मंदिराच्या मधोमध भागी आहे व हे मंदिराच्या समोर म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींच्या समोर सुवर्ण पिंपळ त्याखाली हे आहे. हे आहे सुवर्ण पिंपळ वृक्ष. देऊळवाड्यात फार पुरातन काळापासून उभा आहे. श्री ज्ञानेश्वर महाराजांचे आईचे भाग्य या वृक्षामुळे उदयाला आले आणि जगाला चार सोन्यासारखे मुले मिळाले असे मानले जाते. हे आहे अजान वृक्ष. अजान वृक्ष पवित्र समजला जातो. या वृक्षाची छाया देऊळवाड्यात शतकांपासून पडली आहे. याचे मुळी समाधीस्थानात श्री ज्ञानदेवांच्या कंठास लागले आणि श्री एकनाथ महाराजांनी दृष्टांत होऊन त्यांनी ती दूर केली अशी व्याख्यायिका आहे. इथे भाविक श्री ज्ञानेश्वरांचे अखंड पारायणे करतात. ज्ञानेश्वर महाराजांनी 16व्या वर्षात ज्ञानेश्वरीसारखा चांगला ग्रंथ त्यांनी लिहिला गेला आहे. संत ज्ञानेश्वरांनी अत्यंत रसाळ भाषेत शब्दरचना केली आहे. भिक्षा मागून ते आपले जीवन निर्वाह करीत असत. भिक्षा मागणाऱ्या या भाऊ बहिणींच्या कुशाग्र बुद्धी व शास्त्रज्ञान पाहून पैठणमधील ब्राह्मण्य दुःखी होत असत. त्यांनी विचार केला की आई वडिलांच्या अपराधाचे दंड मुलांना देणे अन्यायपूर्व आहे. शेवटी 1288 साली पैठणमधील ब्राह्मणाने चार भाऊ बहिणींनी शुद्ध करून पुन्हा समाजात सम्मिलन केले. भावार्थ दीपिका उर्फ ज्ञानेश्वरी व भगवद्गीतेच्या अनुवादावाजा टीका ग्रंथात कार्य ज्ञानेश्वरांनी नगर जिल्ह्यातील नेवासा येथे केले.
दर्शन झाल्यावर भूक खूप लागली होती, तर मग आम्ही रमेश टी हाऊस हे मंदिराच्या जवळील खूप भारी रेस्टॉरंट आहे, आम्ही तिथे गेलो व तिथे मिसळपावचा स्वाद घ्यावा असे वाटले व मिसळपाव मागवले. मिसळपाव ही 50 रुपये प्रति आहे व खूप सुंदर असे मिसळपाव लागत होते. हे मंदिराच्या ॲक्युरेट समोरच्या बाजूला हे टी हाऊस आहे व आम्ही मिसळपावचा स्वाद घेऊन खूप भारी वाटले. जो जो वाचिला तो तो लाहो असे म्हणत अखिल विश्वाचे जणू काळजी वाहणाऱ्या संत ज्ञानेश्वरांनी वारकरी संप्रदायासह सर्वच भक्तप्रेमाने माऊली म्हणतात. त्यांनी धर्मातील क्लिष्ट अवंडबरे कार्याला धर्माला कर्तृत्वाचा वेगळा अर्थ दिला. वाड्य निर्मितीबरोबरच त्यांनी आध्यात्मिक लोकशाहीचे बीज रोवण्याचा यशस्वी प्रयत्न चंद्रभागाच्या वाळवंटात केला. भागवत धर्माचा तथा वारकरी संप्रदायाचा पाया रचण्याचे अभूतपूर्व कार्य त्यांनी केले. संत नामदेव, संत गोरा कुंभार, संत सावतामाळी या समकालीन संत प्रभावळीचे अनौपचारिक नेतृत्व करत संत ज्ञानेश्वरांनी अध्यात्माचे क्षेत्रात समानात प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. ज्ञानेश्वर महाराजांचे भागवत गीता मराठीतून खूप सुंदर आहे. तसं बोलायला गेलं तर मी आळंदीतील रहिवासी आहे. आळंदी ही खूप सुंदर आहे. आळंदी काय आहे, कशी आहे हे समजून घेण्यासाठी मी माझा पूर्ण एक दिवस घातला. तसे मी नंतर सिद्धबेटात गेलो. सिद्धबेट हे ज्ञानेश्वर माऊलींचे राहण्याचे ठिकाण. ज्ञानेश्वर माऊलींचे लहानपण हे सिद्धबेटातच गेले. सिद्धबेट हे इंद्रायणी नदीच्या तीरावर म्हणजे जवळील ठिकाण आहे. तिथे ज्ञानेश्वर महाराजांचे बालपण हे पूर्ण हे सिद्धबेटातच गेले. तसेच हे चार भावंड हे सगळे हे सिद्धबेटातच राहत होते. तसे हे मंदिर, तसे त्यांची झोपडी हे आता नाहीये, पण ते त्या काळचं रहिवासी हे सिद्धबेटातच होते.
कुठं राहायचं माऊलींचं?
हे आहे आळंदीतील संत गजानन महाराज मंदिर. हे शेगाव ट्रस्टचेच गजानन मंदिर आहे व सर्व शेगाव ट्रस्ट हे मंदिराची देखभाल करते व इथे आळंदीमध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविक भक्तांसाठी व संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविक भक्तांसाठी इथे राहण्याची व खूप सुंदर सोय आहे व इथे स्वस्त दरामध्ये आपण राहू शकता. हिंदू धर्मातील सर्व लोकांसाठी हे मंदिर खुले आहे व इथे आपण आलात तर ह्या मंदिराला जरूर भेट द्या. हा माझा व्हिडिओ म्हणजेच माझा हा ब्लॉग आपणास आवडला असेल तर चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.